नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. काल नेपाळमधल्या ज्या घटना घडल्या त्याचा थोडासा आढावा आपण घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आज परिस्थितीमध्ये काही बदल घडलाय का असं तुम्ही विचाराल तर निदान बातम्यांमध्ये तरी नाही, परंतु नवीन सरकार कसं असावं, त्याचं स्वरूप काय असावं याच्यावरती पडद्याआड भरपूर हालचाली चालू आहेत असं स्पष्टपणे दिसून येतं. नेपाळवरती टिप्पणी करताना मी एक असं म्हटलेलं होतं की हा कदाचित पुढच्या काळातला युक्रेन ठरू शकतो म्हणून. तेव्हा काही जणांनी विचारणा केली की दिसताना तर हे आंदोलन जे आहे ते एक ऑर्गॅनिक आंदोलन आहे असं दिसतं, म्हणजे जनक्षोभ उसळला खरा, पण त्याच्या मागे खऱ्या खुऱ्या जनतेच्या भावना होत्या. खास करून नेपाळ सारखं जे राज्य आहे जिथे टेलिफोनची किंमत जी आहे फोन कॉलची ती अतिशय खूप जास्त खर्चिक आहे आणि म्हणून आपल्या कुटुंबाशी संपर्क साधायचा तर समाज माध्यमांचा वापर नेपाळ बाहेरचे नागरिक करत असतात, त्यांचे नागरिक, आणि म्हणून हेच जर का तुम्ही बंद पाडलं तर कुटुंबाशी संपर्क करायचा कसा, कारण त्यांना ते फोन कॉल परवडणारे नाही. शिवाय तिथले जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा ही माध्यमं वापरून शिक्षणासाठी त्याचा मोठ्या प्रमाणावर वापर करून घेतात. त्याच्यामुळे हे एक नैसर्गिक कारण होतं ज्याच्यासाठी जनतेच्या मनामध्ये संताप उफाळून आला. ही गोष्ट आपण मान्य करू, पण तरी सुद्धा त्याच्या मागची जी सूत्र आहेत ती सूत्र काही लपून राहिलेली नाही. हा केवळ अशासाठी असलेला जर का जनक्षोभ असता तर कोणी जाऊन संसद जाळली नसती, कोणी जाऊन राष्ट्रपती भवनामध्ये त्यांच्या हैदोस घातला नसता, पूर्व पंतप्रधानांच्या पत्नीला कोणी जाळून टाकलं नसतं. आणि याही गोष्टी आपण एक वेळ सरळसोट आहेत असं मानू, पण पशुपतीनाथा जे जिथे पशुपतीनाथ विराजमान आहेत असं आपण समजतो तिथे हल्ला करण्यासाठी कोणते लोक गेलेले होते, याचा अर्थ असा की तिथे पाकिस्तानची ISI सुद्धा कार्यरत होती हे दिसून येतं. अखेर सैन्य जेव्हा तिथे पोचलं तेव्हा त्यांनी त्या मंदिराचं संरक्षण केलं आणि म्हणून तो हल्ला होऊ शकला नाही, ही वस्तुस्थिती आहे. ह्या सगळ्याचा हल्ली कुठेही अशा प्रकारची निदर्शनं झाली, काही झालं तरी कलर रेव्होल्युशन म्हणतात तशा पद्धतीचं एक वातावरण नेहमी बनवलं जातं. लोक रस्त्यावर उतरले, त्यांनी क्रांती केली आहे, त्यांनी सरकार बदलून टाकलं आणि मग कोणीतरी एक बाहुला आणून तिथे बसवायचा आणि मग त्या बाहुल्याच्या योगाने आपला जो राजकीय हेतू आहे तो साध्य करून घ्यायचा. ही एक सुसूत्र असलेली अशी तुम्हाला मेथडॉलॉजी दिसेल.
आणि म्हणून हे नेपाळमध्ये घडल्यानंतर मी सर्च मारायला सुरुवात केली आणि माझ्या लक्षात आलं की 2014 सालीच नेपाळमध्ये त्यांचा जो मस्त्यांग नावाचा प्रॉव्हिन्स आहे, प्रदेश आहे, चीनच्या बॉर्डरला लागून आहे. म्हणजे त्या एरियापासून चीनची बॉर्डर जी आहे ती साधारण एक 10 किलोमीटर पेक्षा जास्त दूर नाहीये. ह्या प्रांतामध्ये त्यांना एक भूप्रदेश असा मिळालेला आहे, साधारण 10 किलोमीटर बाय 3 किलोमीटर असा एवढाच विस्तीर्ण आहे, फार काही मोठा आहे असा नाहीये, परंतु याच्यामध्ये युरेनियम आहे असा त्यांच्या सर्व्हेचा रिपोर्ट 2014 साली आलेला आहे, तो आजचा रिपोर्ट नाहीये. त्याचं जे महत्व आहे ते महत्व लक्षात घेऊन नेपाळ सरकारने या साठ्याच्या संरक्षणाचं काम त्यांच्या स्वतःच्या लष्कराकडे दिलं. त्याला सुद्धा आता जवळजवळ 8-9 वर्ष होऊन गेली. 2016 साली ते संरक्षण सैन्याच्या ताब्यात आले. हा प्रदेश जो आहे तो चीनच्या बॉर्डरला लागून असल्यासारखा आहे ऑलमोस्ट. म्हणजेच चीननी आतापर्यंत काय केलेलं आहे लक्षात घ्या. चीननी म्यानमार मधले सुद्धा जे साठे आहेत ते साठे ते आपल्या स्वतःच्या युनान प्रांतात नेतात, तिथे त्याचं शुद्धीकरण करतात आणि मग ते वापरलं जातं. अशाच पद्धतीने नेपाळमधले हे साठे सुद्धा जर का वापरायचे म्हटले तर त्यांना अडवणारं कोणी नव्हतं, कारण नेपाळमधलं जे सरकार होतं ते चीन धार्जिणं सरकार होतं. आतापर्यंत चीननी चिथावणी द्यायची आणि त्यांनी भारताच्या विरोधामध्ये काहीतरी कारवाई करायची, अशा पद्धतीचा कारभार केपी ओली चालवत होते. केवळ ओलीच नाही, त्यांचे जे प्रतिस्पर्धी पुष्पकांत दहल किंवा प्रचंड ज्यांना म्हटलं जातं ते सुद्धा त्याच विचाराचे नेते असल्याचं तुमच्या लक्षात येईल. तेव्हा हे युरेनियमचे साठे जे आहेत ते आजच्या घडीला महत्वाचे झालेले आहेत. म्हणजेच बलुचिस्तान मधला जो साठा आहे तो साठा जनरल आसिम मुनीरनी ट्रम्पना देऊन टाकला, आठवत असेल तुम्हाला. म्यानमारमध्ये ह्यांनी तो जो कॉरिडॉर तयार करायचा प्रयत्न केलाय, ह्युमॅनिटेरियन कॉरिडॉर त्याचं नाव दिलेलं आहे, रोहिंग्यांच्या छळातून त्यांना वाचवण्यासाठी वगैरे वगैरे, तो देखील अशाच प्रकारे म्यानमारमध्ये हे खनिज जिथे मिळतं तिथून जवळ आहे. आणि आता तिसरं कन्फर्मेशन जे आहे ते अर्थात नेपाळमध्ये आलेलं. तेव्हा एकंदरीतच जगभरामध्ये तुम्हाला दिसेल की रेअर अर्थ्स, दुर्मिळ खनिज आणि युरेनियम ह्यांच्या बाबतीमध्ये अमेरिकेला आज ऑब्सेशन आहे आणि जगामधले सगळे जे साठे आहेत ते आजपर्यंत चीननी कॉर्नर करून ठेवलेले आहेत. त्याची प्रोसेसिंगची व्यवस्था सुद्धा त्यांनी स्वतः कॉर्नर केलेली आहे, पण इथून पुढचे साठे त्यांना हातात मिळू द्यायचे नाहीत असा चंग बांधलेला आपल्याला दिसतो. तेव्हा युक्रेनमध्येही तेच झालं. डोनाल्ड ट्रम्प यांनी अशाच प्रकारे झेलेन्स्की सोबत चर्चा करून ते सगळे साठे आपल्याला दिले जातील असं आश्वासन मिळवलं. म्हणजे आम्ही तुमच्या युद्धावरती खर्च करतो पण तो वळता कुठून करायचा, तर हे साठे तुम्ही आम्हाला आमच्या ताब्यात द्या म्हणून सांगितलं गेलेलं होतं. अशाच पद्धतीच्या गोष्टी कॅनडा आणि त्या ग्रीनलँडच्या बाबतीत सुद्धा असण्याची दाट शक्यता आहे. तेव्हा आज नेपाळमध्ये जे काही घडतं आहे त्याच्यामध्ये अमेरिकेला काय रस आहे आणि ते तिथे काय करू शकणार आहेत, ह्या शंका जरी मनामध्ये आल्या तरी देखील ह्या ज्या अशा पद्धतीची जी पार्श्वभूमी असते ती पार्श्वभूमी आपल्याला त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालत नाही. एक गोष्ट खरी आहे की संपूर्ण जो नेपाळ हा लँडलॉक कंट्री आहे, म्हणजे त्याच्या चारही सीमांच्या भोवती जमीन आहे, तिथे कुठेही त्यांना समुद्राला ऍक्सेस नाहीये. आणि उत्तरेकडची जी सीमा आहे ती पर्वतरांगा असल्यामुळे ती इतक्या उंचावरती आहे की खरा लँड ऍक्सेस हा भारतातूनच आहे. तेव्हा भारताने ठरवलं तर नेपाळवरती प्रभुत्व गाजवणं अतिशय सोपं आहे. आजच्या घडीला तरी भारत सरकारने एवढंच म्हटलेलं आहे की त्यांना जी जी काही मदत लागेल ती आम्ही करू, त्यांनी ती मदत मागू देत, ती मागितल्यानंतर भारत पुढे जाईल अशी भूमिका घेतली आणि ती योग्य भूमिका आहे, कारण त्याच्यामध्ये फार पडण्यामध्ये अर्थ नसतो. पण तरी सुद्धा जितक्या सहजपणे एक अमेरिकन बाहुलं तिकडे सत्तेवरती बसू शकतं, ज्याची जी शक्यता निर्माण होताना आपल्याला दिसते आहे ती कोणालाही अवाक करून टाकणारी आहे. आणि मग असं एक चिन्यांच्या हातचं बाहुलं जाऊन अमेरिकनांच्या हातचं बाहुलं जर का तिकडे आलं तर चीन स्वस्त बसणार नाही, कारण गेले 2004 सालापासून कुठून ना कुठून तरी चीनने तिथे हातपाय पसरून ठेवलेले आहेत आणि ते इतक्या सहजासहजी अमेरिकेला हा प्रदेश जो आहे तो असा गिळंकृत करू देणार नाही. आणि म्हणून सरते शेवटी रणभूमी कधी होते? जेव्हा कॉन्ट्राडिक्टिंग पॉलिटिकल इंटरेस्ट हे एकमेकांच्या विरोधामध्ये उभे राहतात, त्यावेळी संघर्षाला सुरुवात होत असते. त्याचा युक्रेन होईल का नाही ही कदाचित फारफेच गोष्ट आहे, पण दोन गोष्टी नेपाळच्या अगदी आहेत, कारण नेपाळची जनता जी आहे ती उत्सुक असते नेहमी भारतीय सैन्यामध्ये शिरकाव करून घेण्यासाठी. तेव्हा सैन्यामध्ये लढण्यासाठी मानसिक तयारी असलेला समाज हा नेपाळमध्ये आहे आणि त्याची रिक्रुटमेंट जी आहे ती आज अमेरिकेसाठी कदाचित सर्वात मोठा प्लस पॉइंट असू शकतो. तो सुद्धा अर्थात ती भरती ते कुठे वापरतील हे आपण सांगू शकत नाही. युक्रेनमध्ये वापरतील का आणि युरोपमध्ये वापरतील हे सांगता येत नाही. तेव्हा नेपाळला हा एक फार मोठा पदर आहे, त्याच्याकडे आपल्याला दुर्लक्ष करता येत नाही. दुसऱ्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्याच्याबाबत जर का आपण बघितलं तर त्या फ्रान्समध्ये घडतायत आणि फ्रान्समधल्या ज्या घटना आहेत त्या सुद्धा अतिशय तेवढ्याच भीषण स्वरूपाच्या आहेत असं मी म्हणते. तिथे पंतप्रधानांना राजीनामा द्यावा लागलेला आहे आणि नवे पंतप्रधान तिकडे येऊ घातलेले आहेत. कुठूनही स्थिर म्हणता येईल अशी राज्यव्यवस्था तिकडे नाहीये. युरोपाची सगळ्या परिस्थिती ही अशी आहे, त्याच्यावरती मी एक स्वतंत्र व्हिडिओ नंतर करीन. I hope प्रकृती ठीक राहील तर लवकरात लवकर बनवता येईल. तोपर्यंत आज तुम्हाला विनंती करते की या व्हिडिओची लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.